आणि यानंतर बातमी आहे वारकऱ्यांच्या आदर्श कृतीची. आज पुण्यामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखी संचेती हॉस्पिटल जवळ आलेली असताना त्या ठिकाणी एक अँब्युलन्स जात होती. यावेळेस वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये असलेल्या वारकऱ्यांनी या अँब्युलन्सला जागा करून दिली. जनसेवा हीच ईश्वर सेवा असल्याचं जणू काही मूर्तिमंत उदाहरण असावं अशी ही घटना. दोन्ही पालख्यांच्या आगमनाने पुण्यामध्ये भाविकांची तुफान गर्दी आहे. असं असताना देखील अँब्युलन्सला कुठेही अडथळा वारकऱ्यांनी होऊ दिला नाही. अँब्युलन्सला वाट मिळाली आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा असल्याचं मूर्तिमंत उदाहरण यावेळेस वारकऱ्यांनी सर्वांसमोर ठेवलेलं आहे.